गुड मॉर्निंग सर्वांना आणि आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आता चालू आहे मित्रांनो, आता इथं कुटी टाकायची गुरांना. अहो काही गुरं. सकाळ सकाळ गुरांचं काम असतं. बघा आता आपल्या आंब्याला मोहर किती लागलाय. प्रत्येक फांदीला मोहर आहे, प्रत्येक शेंडा मोहरानी गच भरून गेलेला आहे. असं वातावरण गावाकडलं. इथं आता मस्तपैकी हरभरा पेरलाय. हरभरा आपलं शेजाऱ्याचंच आहे. हरभऱ्याची भाजी मस्तपैकी खोडून नेलेली आहे आम्ही ह्याची. असा मस्तपैकी हरभरा आहे. आता फुलं लागलेली आहेत ह्याला. ही पण आपलं एक केशरचं आंब्याचं झाड आहे, मस्त आलेलं आहे ही बी. तिकडं दिवस चांगला उगून आलेला आहे. आता जवळजवळ 8 वाजलेले आहेत. आणि मागील 2 वर्षापूर्वी इथं आपलं ऊसाचं रान होतं. ही समोर बघताय तुम्ही ही सगळं. आणि त्यातीलच एक ही राहिलेलं आहे, एक कांडी लावलेली, त्याची एक बेटार राहिलेलं आहे ह्याचं 86032 गोल्डन म्हणूनच. ही एक नंबर ऊस यायचा त्याचा. आता त्याचं <clears throat> एकच बेटाड राहिलेलं आहे एवढं झालं. आता इथं एक शेजारी संपला की इकडे एक शेजारी येतोय पुढं. हे रानात तुरी होत्या, आता त्यांनी तुरी करून हे करून सगळं झालेलं आहे. असं रान आहे इकडं. आणि इथं आली बघा आता आपली ज्वारी. ही ज्वारी आपली जरा थोडी मागास आहे. आता लागले ते ह्याला बी थोडं थोडं दाणं भरायला. ही मस्त ज्वारी आलेली, एकदम भारी. सकाळ सकाळ प्रसन्न असं वाटतंय. जी वेळ आहे आणि आपल्या गायींना आताच कुटी टाकली आणि इकडं रानात आलोय मी. ही कांदा भिजवला काल, काल कांदा भिजवला आता ही. आणि कांद्यात बघा गवत किती आलेलं आहे आता.
पूर्ण गच भरलाय वाफा गवतानी. आता ह्याला आपल्याला 2 दिवसात लगेच तणनाशक फवारून घ्यावं लागणार आहे, नाहीतर गवत कांद्याच्या वर जाण्याची दाट शक्यता आहे. तर चला, तर मित्रांनो आता झालोय फ्रेश, मी आंघोळ ही केली, नाश्ता पाणी. तर चाललोय मी दूध आणायला. लागून नको, हे रोज ट्रॅक्टर टायर पंक्चर करतोय रोज एक. अहो तुला पंक्चर करायला टाइम लागणार नाही. <laughs> अहो
जाऊ का मग?
काय तुझं गटुड घरी?
मग आता जातो, मला जायचंय नांगरायचंय, सरी काढायची, रोटरायचंय.
काय तुझ्या डब्यात पीठ नाही होय?
पिठाचा नाही विषय पण.
मग कस काय चाललाय धंदा काय?
लय भारी, लय भारी, लय
आ लय पैसे येतात काय रे? ए?
आगाधाव दुष्काळाव.
आले का?
आज दिलं वय?
आज दिले.
कालचं लिहून ठेवा.
तोच लिहायचं. आणलं आताच दूध, आता जाऊन आता मला जायचंय नांगरायला, तुरीच रान नांगरायची. तर चला आता. ए अहो गच फुगले ते दादा. आणि मी चाललोय आता जरा एक जणाचं तुरीचं रान आहे नांगरायला, तेवढी नांगरट करून यायचे पटदिशीनं माघारी, कारण आपल्याला पुन्हा बरीच काम आहेत. बहुतेक माझा आलेली वरडती रातभर झाला. ट्रॅक्टर उभा आहे आपला. चला आता जाऊ नांगरट करायला. बघत राहा व्हिडिओ तुम्ही, कसं नांगरट करतोय मी काय. इकडं नांगर आहे आपला, साई कंपनीचा नांगर आहे, 45 HPचा. ट्रॅक्टर पण 45 HPचाच आहे. तर चला चालू आहे आता आपलं नांगरायचं. 2 तास आणलेले आहेत आणि बघू शकता आपण हे तुरीचं रान आहे. अशा बांधल्या होत्या तुरी, थोडं थोडं वरिंब बी आहे. तर हे असा वरिंब आहे, मध्ये पाठ आणलेला आहे असा. असं चालू आहे नांगरट. आपण आता पाठीमागं बघू शकता. अशी नांगरट होती आता. तुरीचे झाड बी उपटून निघत आहेत.
एकर सव्वा एकर रान आहे. झालं मित्रांनो, आता आपलं आत्ताच नांगरायचं. ते का तिकडे ट्रॅक्टर लावला पलीकडं मागं आणि अशी नांगरट झाली बघा. ही तुरीचं रान होतं आणि इकडं बगळं किड खायामुळं तटस्थ उभा इथं. त्यांना वाटतंय आणि नांगरायचंय का काय, पण त्याच्यामुळं उभं राहिले तिथं. झालं नांगरायचं. आता हे रान लयच खराब होतं, बांधानी ही लय गवत आहे, मोठ्या बाबळी तिकडं पलीकडं सगळ्या बाबळीच इकडं झुडपं. आणि तुरीचं रान जरा जास्तच वेळ जातंय त्याच्यामुळं. तर झालं मित्रांनो, बघा आवडलं तर व्हिडिओ. चला विनो, जा अपने मम्मी के पास. मला आता गुरांचं बघायचंय. औ जा. शिव कुठे गेली गं?
चिऊ मामांबरोबर गेली कुठं. विनू चल, चहा करायचा मग पुन्हा.
तर मित्रांनो, आता दिवस मावळून गेलेला आहे आणि चालू आहेत आपली गुरांची काम. हे तळवट घेऊन चाललोय रानात तिकडं. ते आपलं कांद्याचं ढिगार आहे, त्याच्यावर आई म्हणती पात पाट टाकायची जरा, कांदा तळत येतो उन्हाचं जरा. ए तू तिकडे कांद्यात चालली की रे? शक हेले तो ती हरभरा खाऊन टाकते नाही.
हे बघा, आई काय म्हणते, हजारांनी कोणाचा कांदा घेतलाय? हजारांनी नाही, 800नी.
तू म्हणला की घेतला 800 हजारानं.
नाही, ते काल घेतला होता.
आता काय करायचं? लोकांचं काय आवाज?
आता टाळ्या वाजवायच्या, काय करायचं आता? कांद्याला भाव नाही आता. चालू हे ढिगाऱ्यावर तिचं टाकायचं थोडं थोडं. शेरडा सोडल्या ते तिथं भात खायला. दिवस मावळून गेलेला.
व्हायच्यात का मग कांदा?
हम्म?
महाग व्हायच्यात.
काय म्हणते?
महाग व्हायच्यात का म्हणलं?
काय?
कांदा.
काय माहिती आता काय होतंय ते. काय होईन ते होईन, नाही तर खाया ठेवायचं मग. चला मित्रांनो, आता दिवस मावळून गेलेला आहे. आणि आता नाही नाही, आपली बारी कालच झाली. आता कुठं पाणी आलंय? कवा? बोरचं आसन बघ बरं, बोरचं आसन. हा हा, कुठे करायची गुरांना आता? ही गुर ओरडत वाढू झालं. आता गिनीवर थोडं तोडून आणायचं आणि कुठे करायची आता.